नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की ladki bahin yojana K Y C गोंधळ दूर झाला आहे. बघा, पात्र अपात्र यादी जाहीर झालेली आहे. तुमचं नाव तुम्हाला चेक करायचं आहे. ती यादी तुम्हाला कुठं भेटेल, मी तुम्हाला ती यादी व्हिडिओमध्ये दाखवतो. पात्र कोणती आहे, अपात्र कोणती आहे, कुठे चेक करायची, कोणत्या वेबसाईटवरती जायचं, कशा पद्धतीने ती वेबसाईटवरती जायचं वगैरे काय ती सर्व माहिती मी तुम्हाला सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे आपण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. पण बघा, तत्पूर्वी बहिणींनो तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना व्हिडिओच्या सुरुवातीला देतोय की तुम्ही लाडक्या बहीण योजनेविषयीचे जे काही व्हिडिओ तुम्ही इतर चॅनलवरती बघतात ते लोक तुम्हाला संपूर्णपणे फेक माहिती देत असतात, खोटी माहिती देत असतात. तुम्हाला सांगतात की ते लाडक्या बहिणींना स्कूटी भेटणार, इंडिका भेटणार, कुठे जहाज भेटणार, कुठे विमान भेटणार, कुठं काय भेटणार, कुठं काय काय भेटणार असं सांगतात आणि म्हणजे थंबनेलला ठेवतात आणि आतमध्ये सांगतात काहीच नाही भेटणार. एकंदरीत तुम्हाला ते फसवायचं काम करत असतात त्यांचे व्ह्यूज वाढवण्यासाठी. त्यांच्यामुळे त्यांच्या नादी लागू नका, त्यांचे व्हिडिओ बघू नका. तुम्हाला खरी माहिती पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओ ऑल एक्झामवरती खरी माहिती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपलंच एकमेव चॅनल चॅनल आहे जे की खरी माहिती देतं. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण जर का तुम्ही सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्हाला इथे लाडक्या बहीण योजनेची खरी माहिती मिळेल, अन्यथा तुम्ही खोट्या माहितीपर्यंत पोहोचाल. त्याच्यामुळे चॅनल नक्की बहिणींनो इथे तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर कोणताही वेळ न घालवता पहिले काम म्हणजे तुमचं व्हिडिओला लाईक करून घेणं आणि चॅनलला सबस्क्राईब करून घेणं, ठीक आहे. तर बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देणार आहे. ओके, आता ladki bahin yojana K Y C गोंधळ दूर झालेला आहे. आता आपण सरळ काय करूया, ती अपात्र पात्र यादी बघूया. मी तुम्हाला दाखवतो ती यादी, ती यादी तुम्हाला कुठं भेटेल वगैरे सगळी काय माहिती सांगतो. कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ. तर बहिणींनो तुम्ही इथं बघू शकताय ladki bahin yojana पात्र व अपात्र इतर नावे. तर इथं बघू शकताय स्क्रीनवरती पात्र यादी, इथे पात्र यादी तुम्ही बघू शकता आहे. अशी प्रकारची ही पात्र यादी आलेली आहे. आता ही यादी मी तुम्हाला दाखवतो, त्याच्यानंतर अपात्र यादी सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. याच्यामध्ये आता नावं तुम्ही बघा, मी तुम्हाला एक सुरुवातीचे नावं दाखवतोय, नंतरचे नावं तुम्ही स्वतः बघायचे आहे, ते कुठं बघायचे ते सुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आता बघा बहिणींनो, इथे बहिणींनो बघा, कल्पना कोल्हे, पूजा ठोंबरे, सीमा पगारे वगैरे अशा प्रकारची नावे आहे. ही पात्र यादी आहे. आता याच्यामध्ये भरपूर असे नावं आहे, जवळपास मला वाटतं चारशेच्या वरती वगैरे नावं आलेले आहे. आता हे काय मी नावं तुम्हाला प्रत्येक नाव वाचून दाखवत नाही, कारण हे नंदनी पिसाळ, मिनिक्षा चव्हाण, मंजुषा कुलकर्णी हे नावं तुम्ही बघू शकता आहे की हे नावं अशा प्रकारे आलेले आहे. आता ही कुठली यादी आहे, कुठल्या जिल्ह्याची आहे ते तर आपण नंतर बघूच, पण तत्पूर्वी मी तुम्हाला नावं दाखवतो. बघा, अशा पद्धतीने नावं आलेले आहे हे. आता याच्यामध्ये <clears throat> जवळपास मला वाटतं पात्र चारशे नावं. आता इथून लागली अपात्र यादी. हे ममता कांबळे, निर्मला जोशी, शीतल नाईक, गीतांजली राठोड, ज्योती पिसाळ. आता ही अपात्र यादी आलेली आहे. आता ही यादी कोणत्या जिल्ह्याची आहे मी तुम्हाला सांगतो. तर ही यादी आहे बघा जालना जिल्ह्याची. मी जालना जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरून ही यादी डाउनलोड करून घेतलेली आहे. आता तुमच्या जिल्ह्याची यादी तुम्हाला जर शोधायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल ही मी माहिती तुम्हाला सांगतो. पण तत्पूर्वी बघा अजून एक माहिती तुम्हाला अशी सांगतो मी की जर का तुमचा फॉर्म हा अपात्र झालेला असेल, म्हणजे जरी तुम्हाला यादी जर का शोधता आली नाही, महत्त्वाची माहिती मी म्हणलो होतो ना तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगतोय, तर ती आता सांगत आहे, नीट लक्ष देऊन ऐका. जर का तुमचा फॉर्म हा अपात्र झालेला असेल तर तुम्हाला अपात्रतेचा मेसेज शंभर टक्के येणार आहे. त्याच्यामुळे जर का तुम्हाला यादी नाही शोधली, तुमच्या जिल्ह्याची नाही शोधता आली जाऊन ऑफिशियल वेबसाईटला, तर टेन्शन घेऊ नका. ज्यांचा फॉर्म अपात्र झाला त्यांना शंभर टक्के मेसेज येणार आणि ज्यांचा पात्र झाला त्यांना पण मेसेज येणार आहे. पण काही काळ पात्र झालेला मेसेज येत नाही. काय म्हणतो मी तुम्हाला, पात्र झालेला मेसेज काही काळ येत नाही आहे. त्याच्यामुळे अपात्र झाला असेल तर हंड्रेड पर्सेंट सांगतो मी, शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगतो, फॉर्म जर अपात्र झाला असेल तर अपात्रतेचा तुम्हाला मेसेज येईल. जरी तुम्हाला लिस्टमध्ये नाव चेक करता नाही आलं, ही जालन्याची यादी आहे बघा, जरी तुम्हाला <clears throat> लिस्टमध्ये नाव चेक करता नाही आलं तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की तरीसुद्धा तुम्हाला इथे काय म्हणता येईल त्याला, तरीसुद्धा तुम्हाला अपात्रतेचा मेसेज येईल, जरी लिस्टमध्ये नाव चेक करता नाही आलं तरीसुद्धा. आणि पात्र जर झाला असेल तुमचा फॉर्म तर कधी काळी पात्रतेचा मेसेज येतो किंवा येत नाही. जर पात्र झाला असेल तर काय टेन्शन नाही, फक्त आपला मेसेज बॉक्स तुम्हाला चेक करत राहायचं. अपात्र झाला असेल तर नक्की तुम्हाला तिथे मेसेज येईल. अजून एक महत्त्वाची सूचना अशी आहे की ज्या बहिणींनी kyc केलेली नाही आहे, ई kyc, तर त्या बहिणींनी लवकरात लवकर ओ टी पी बेसवरती ई kyc करून घ्या. जे काही तीस सप्टेंबरपर्यंत मी तुम्हाला ई kyc करून घ्या असं सांगितलं होतं, पण एकंदरीत मला मिळालेल्या माहितीनुसार की योजनेमध्ये सरकारने परत एकदा सांगितलं आहे की कुठलाही बदल होणार नाही आहे, तुम्हाला ओ टी पी बेसवरती तुमची ई kyc करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमची ई kyc नक्की करून घ्या. ही अपात्र यादी आहे बघा, ज्यांचे फॉर्म अपात्र झाले त्यांना मेसेज इथे अपात्रतेचा आलेला असेल, जरी तुम्हाला नाव चेक नसेल करता आलं तरीसुद्धा. आता ही यादी लय मोठी आहे आणि इतर नावे वगैरे हे काय मी काय एवढं तुम्हाला दाखवत नाही आता. आशा करतो बहिणींनो की तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. परत एकदा जाता जाता सांगतो की खरी माहिती फक्त आपलं चॅनल देतं, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्ही जर का आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलं, जे करून तुम्ही सबस्क्राईब जर नाही केलं तर तुम्ही खोट्या माहितीपर्यंतच असाल आणि सबस्क्राईब केलं तर तुम्हाला खरी माहिती भेटेल. त्याच्यामुळे कोणताही वेळ नाही घालवता सरळ सरळ सबस्क्राईब करून घ्यायचं चॅनल तुम्हाला, ठीक आहे. तर धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.